Santosh Deshmukh हत्या प्रकरण, खोक्याचे कारनामे, वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे चर्चेत असलेलं बीड त्यामुळे पुन्हा एकदा वादात सापडले. आता तर चक्क अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या एका महिलेला सरपंचासह 10 कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. सनगाव येथील महिला वकील ज्ञानेश्वरी अंजान यांना गावच्या सरपंचाकडून झालेल्या मारहाणीचे फोटो राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट केले. वकील महिलेने मंदिरांवरील भोंगे तसंच पीठ गिरण्यांच्या आवाजाविरोधात तक्रारी दिल्या होत्या आणि त्याचाच राग मनात धरत महिलेचं शरीर काळं निळं पडेपर्यंत सरपंचासह 10 जणांनी मारहाण केली आहे असा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात सर्व आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण अद्याप कुणालाही अटक करण्यात आली नाहीये. दरम्यान पीडित महिला वकिलाने सर्व आरोपींविरोधात मकोका लावावा अशी मागणी केली आहे.
23 फेब्रुवारी 2023 रोजी इथे गावात जे मंदिर आहे त्याच्यावरच्या भोंग्यांचा आवाज अतिशय तीव्र होता आणि मला अभ्यास करायला कॉन्सन्ट्रेशन लागत नव्हतं माझं. त्याच्यामुळं मग मी जे सरपंच होते अनंत रघुनाथ अंजान त्यांना कॉल केला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही ते भोंग्यांचा आवाज कमी करायला सांगा. नाईलाज म्हणून आणि सरपंचाच्या सांगण्यावरून पोलीस स्टेशनला कॉल केला. कॉल करायला लावणारा सरपंचच होता आणि पुन्हा पोलिसांची मदत मिळाली तर सकाळी तो सगळ्या लोकांना घेऊन आला इथं दारात आणि वडिलांवर आईवर माझ्या दबाव टाकला. आणि जाणीवपूर्वक ग्रामपंचायतच्या ज्या गिरण्या होत्या त्या 3 पिठाच्या गिरण्या माझ्या घराच्या इथं जवळच अतिशय म्हणजे समोरच्या साईडलाच इथं टाकलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण गावाचं दळण तिथून दळून जाते आणि ते दळण संपेपर्यंत आम्ही म्हणजे ते आवाज ऐकायचा, त्याची धूळ आम्ही सहन करायची. मला त्या गिरण्यांच्या आवाजामुळं मायग्रेन झालं, मायग्रेनचे अटॅक येतात मला सतत. पहिली गोष्ट तर ह्या गिरण्या माझ्या घराच्या समोरच्या उचला, भोंग्यांवरती कारवाई करा, त्या लोकांचा जामीन होऊ देऊ नका. त्यांच्यावरती म्हणजे खून करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यांनी माझा, तर तसाच तेवढाच गंभीर गुन्हा त्यांच्यावरती नोंद करा, त्यांच्यावर मकोका लावा आणि माझ्या फॅमिलीला संरक्षण द्या आणि त्यांना अजिबात म्हणजे शिक्षा झाल्याशिवाय त्यांना मोकळं सोडू नका, नाहीतर ते बाहेर आल्याच्या नंतर माझा खून केल्याशिवाय राहणार नाहीत.
दरम्यान या महिला वकिलांनी केलेले सगळे आरोप खोटे आहेत, तिच्या घरच्यांनीच तिला मारहाण केली असा दावा आता ग्रामस्थांनी केलाय.
सगळं खोटंच आहे हे, तर त्यांच्या घरच्यांनीच मारून ते सगळं हे केलंय, प्लॅनच केलंय त्यांनी, हे सगळं खोटं आहे हे बाकीचं.
ही वकिलानं असल्यामुळं सगळे गुन्हे आज कसे फिरवायचे ते त्याला पक्क पाठले. तिसरा गुन्हा त्या चुलतीचा त्यानं विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. आज 10 माणसं त्याच्यात आहेत. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीत ती पोरगी कायद्याचा अडसर घेती. आत्ता जी गुन्हा दाखल केला आहे त्या गुन्ह्यात त्या पोरीला गावकऱ्या कुणी मारलं नाही, काही नाही, त्यांच्या त्यांच्या आपसात भांडणं झाले ते त्यांची ती कुठं झाले ती बी पत्ता नाही आम्हाला. आणि ती गुन्हा मात्र 10 जणांवर दाखल केला ती.
तिनंच मारलंय तिला, स्वतःच्या घरच्यांनी मारलंय तिला आणि बाकीच्यांना आरोप करते. म्हणजे आमची माणसं काय येडे आहेत का तिला मारायला? मग बायांनी मारलं नसतं का तिला? माणसं कशाला जातील मारायला तिला? आम्हाला गिरणीचा पण तिला प्रॉब्लेम व्हायला, आम्ही पिठं कुठून दळून आणायचे? 7ला चालू करतात गिरणी, लगेच 8ला बंद करा म्हणून येते. जी चालक आहे त्याला पण शिव्या देतात.
ती स्वतःहून मार खाऊन आली, तिनं सगळ्याला दाखवलं की मला ह्यांनी मारहाण केली, पण तिला कुणीच मारहाण केलेली नाही. आणि तिचं चाललं पिकरसाठी आमचं एकदम मंदिरासमोर घर आहे, आम्हाला काही त्याचा त्रास होत नाही.
वाटलं तर घटनास्थळ जाऊन बघा, तिथं काही बांगड्या बिंगड्या फुटल्यात का तिथं.
आणि तिचं घर कुठे आहे आम्हाला काही माहीत नाही, पण ती म्हणते की आम्हाला स्वतःहून त्रास होतो. आणि गिरणीसाठी बी, गिरणी लोकांनी काय खायचं? एकतर शेतात बाया गेलेल्या असतात, ते एकतर 8 वाजता घरी येत नाहीत. 8 वाजून स्वयंपाक हे करायचं का दळायलाच जायचं गिरणीमध्ये, आणि नंतर उशिरा गेली की ती बंद करते, मग खायचं काय गावातल्या लोकांनी?
दरम्यान महिला वकिलाला झालेल्या बेदम मारहाणीच्या घटनेनंतर विरोधकांनी थेट पालकमंत्री Ajit Pawar यांच्यावर टीका केली आहे.
बीडपेक्षा वाईट अवस्था सिंधुदुर्गामध्ये सुरू आहे. बीड तर हातातून गेलेलंच आहे devendra fadnavis यांच्या, पण सिंधुदुर्गामध्ये दिवसा ढवळ्याचे खून, हत्या, अपहरण, मारामारी सुरू आहेत. त्याच्यावरती तिथे जाऊन आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे, एवढंच मी सांगतो.
मूळ मुद्दा हा आहे की पालकमंत्री बदलल्यानंतर सुद्धा आणि उपमुख्यमंत्रीच पालकमंत्री झाल्यानंतर सुद्धा बीडचं सामाजिक स्वास्थ्य काही सुधारत नाहीये, हा खरा चिंतेचा प्रश्न.
एवढं सगळं होऊन ना अजितदादांचा तिथं दरारा आहे, ना नवनीत कावत साहेबांना तिथं लोक घाबरतायत. आज धनंजय मुंडेंनी तर राजीनामा दिलेला आहे, पण एवढी हिंमत अजूनही तिथले सरपंच, तिथले अनेक लोक, परवाही एका पदाधिकाऱ्यावर सपासप वार करण्यात आले. ही क्रूरता का वाढत चाललेली आहे? आणि हे जे प्रवृत्ती आहे ही मुळासकट नष्ट करण्यासाठी आता राज्य सरकारने पावलं उचलणं गरजेचं आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी दोषींवर कारवाईच्या सूचना दिल्या आहेत.
काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये SP आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान महिलेला काठीने मारहाण करणं ही कसली मर्दानगी आहे, हे तर षंढत्व आहे, अशी टीका केली आमदार जितेंद्र आव्हाड यांनी. पाहूया.
जे झालंय ते माणुसकीला काळीमा फासणार. तर तिला शेतात उभं करून तिला असं रिंगण करून पुरुषांनी एका महिलेला, एका भगिनीला लाठ्या काठ्यांनी चोप दिला. ही कसली मर्दानगी? हे तर षंढत्व आहे. प्रशासकीय वक्तेचा नाही तर भलत्याचाच पकड होते.
भगवान वाल्मिकची पकड होती. वाल्मिक भगवान झाला होता बीडमध्ये. त्याचे परिणाम आहेत सगळे. हे वाल्मिक पुराण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत बीड शांत होणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.